आज आपण बनवूयात सकाळच्या घाईघाईमध्ये गणपती बाप्पासाठी आरतीच्या वेळेस तयार होणारे मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे असे मोदक. विशेष म्हणजे हे मोदक स्टफिंगचे आहेत. आतमधलं एवढं छान असं स्टफिंगसुद्धा आपण बनवलंय. तर चला जास्त वेळ न गमावता बनवूया झटपट तयार होणारे केळीचे मोदक. इथे आपल्याला मस्त अशा पिकलेल्या केळी हव्यात, एवढ्या नकोत, फक्त तीनच केळीचा वापर आपल्याला करायचा आहे. केळी फक्त छान अशी पिकलेली असावीत. तर आता तीन केळीचा वापर करतोय, पण तीनही केळी एकसाथ सोलून ठेवायचे नाहीत. सुरुवातीला आपण नुसतं एक केळ घ्यायचं आणि ते असं सोलून मॅश करून घ्यायचं, कारण तीनही जर सोबत तुम्ही केलं तर केळी ही काळी पडते बघा, म्हणून वेळेवर करायचं. आता आपण असं काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने किंवा एखाद्या क-, चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताने सुद्धा तुम्ही असं थोडंसं मॅश करून घेऊ शकता. चला आता गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. या मोदकांसाठी जास्त तूप लागत नाही. बघू शकता अगदी एक चमचा तूप घातलं आणि मॅश केलेली केळी आपण याच्यामध्ये घातलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला घालायचा आहे अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट किंवा मग आपला खोबऱ्याचा किस तुम्ही घरी करून घेतला तरीही चालेल, फक्त बारीक असावा, जास्त जाडसर किंवा जाड किसणीने किसू नये, बारीक किसणीने किसून घ्या. तीन ते चार चमचे किंवा अर्धीच वाटी आपण याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आता सर्व जिन्नस छान असं मिक्स करून घेऊयात. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे सारण छान असं शिजून घ्यायचं आहे. हे केळीच्या मोदकातलं आतमधलं सारण आपण बनवत आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि सतत चालवत हे शिजवून घ्यावं. साखर विरघळायला लागलेली आहे, पाहू शकता. जशी साखर विरघळायला लागले याचा मस्त असा खमंग सुगंध येतो बघा, केळीचा सुद्धा स्वतःचा सुगंध असतो. आणि माहिती आहे का, या मोदकाच्या फ्लेवरमध्ये दुसरं काही इलायची फ्लेवर किंवा दुसरा कोणता इसेन्स घालू नका, कारण केळीचा स्वतःचा जो फ्लेवर असतो, त्याची जी चव असते ती आपल्याला तशीच ठेवायची आहे. साखरसुद्धा विरघळली, छान असा आता हे आतमधलं सारण आपलं शिजलेलं आहे, रंगसुद्धा बदलला आहे, पाहू शकता. याच्यामध्ये जो आपण खोबरा किस घातला होता तो सुद्धा छान असा एकजीव झालेला आहे. चला आता आपण हे काढून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये एक वाटी बारीक रवा मी घातलेला आहे. रवा बारीकच असावा, जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या. इथे आपल्याला बारीकच रवा हवाय. तर आता हा रवा आपण छान ड्राय रोस्ट करून घेत आहे. छान असा सुंदर हा भाजून घ्यावा.
रंग बदलायचा नाही आपल्याला याचा जास्त, पण असा खरपूस भाजला गेला पाहिजे. जी दोन केळी उरली होती ती आता सोलून घ्या. आता रवा छान भाजलाय तर एक चमचा तूप घालून घेतलं. आता तूप घालून काही सेकंदासाठी परत हा रवा परत परत करून घेऊयात. म्हणजे तुपासोबत जेव्हा रवा भाजला जातो तेव्हा छान असा सुगंध येतो आणि रवा असा फुलतो सुद्धा मस्तच. पाहू शकता अगदी कमी तुपाचा वापर या मोदकांमध्ये होतो बघा. आता जी दोन केळी आपण सोलून घेतली होती, मॅश करून घेतली, ती सुद्धा आता याच्यामध्ये घालून द्यावी. परफेक्ट. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला दूध किंवा पाणी काहीच घालायचं नाही, या केळीसोबतच हा रवा मिक्स करण्याचा प्रयत्न करा, कारण जेवढा होईल तेवढा आपल्याला केळीसोबतच याला मॅश करून घ्यायचा आहे, मिळवून घ्यायचा आहे आणि मग आवश्यकतानुसार आपण याच्यावरती दूध घालूयात. तर सुरुवातीला मी हे सर्व मिक्स करून घेते. या स्टेजला गॅसची फ्लेम अगदी लो करा, म्हणजे हे व्यवस्थित असं मिक्स मिळवल्या जाईल. आता इथे बघा मी अर्धी वाटी दूध घेतलं, त्याच्यामध्ये पिवळा रंग घातलाय. तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर घाला, केसरचा रंगसुद्धा छान येतो. आणि अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी, तसं एक वाटी आपण याच्यामध्ये, अ, दूध आणि पाणी मिक्स करून घातलेलं आहे. हलकीशी साखर घातली बघा, दोन चमचे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू सुद्धा शकता, जर तुम्हाला वरचं आवरणसुद्धा थोडंसं गोड हवं असेल तर, कारण आतमधलं जे स्टफिंग आपण बनवलं, सारण जे बनवलं आतमधलं, त्याच्यामध्ये छान अशी साखर घातलेली आहे, ते छान गोड आहे. आता याच्यामध्ये आपण नुसतं दोन चमचे साखर घातली, पण जसं मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक दोन चमचे साखर याच्यामध्ये सुद्धा वाढवू शकता. साखरसुद्धा छान अशी मिक्स झाली, मेल्ट झाली आणि आता हा गोळा असा तयार झालेला आहे, पाहू शकता. गॅस बंद करायचा आणि दोन मिनिटासाठी हे झाकून ठेवावं, म्हणजे वाफेवरती रवा छान असा फुलला जातो. दीड ते दोन मिनिटं झाले असतील बघा आणि बघू शकता मस्तच रवा असा फुललेला आहे, पाहू शकता. चला काढून घेऊयात. एखाद्या परातमध्ये काढून घ्यावं आणि थोडंसं हलकंसं याला मॅश करावं. पूर्णपणे थंड झालेला नाहीये, गुणगुण असा आहे. अगदीच गरम गरम असताना याला मळायची गरज नाही, थंड होऊ द्यायचं, पण पूर्णपणे थंड नाही झालं पाहिजे, म्हणजे आपला रवा हा छान असा आपल्याला मॅश करता आला पाहिजे. पाहू शकता मस्तच वरचं आवरणाचं सुद्धा इथे तयार झालेला आहे आणि बघू शकता काय स्मूथ असा इथे गोळा तयार झाला. आतमधलं सारण सुद्धा तयार आहे, आवरणाची ता-, पारी सुद्धा तयार आहे. काजू, पिस्ताचे थोडे काप आहेत तर ते घ्यायचे, जर तुटी फ्रुटी असेल तर ते घेऊ शकता गार्निशिंगसाठी. पूर्णपणे ऑप्शनल आहे, जे तुम्हाला लावा असं वाटेल लावा. तुमच्याकडे जर केसर असेल तर मग केसरचा धागा ठेवला तरी चालेल, छान दिसतो बघा तो सुद्धा. आता मोदक मोडला, थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तुटी फ्रुटी काही पिस्त्याचे काप आपण असे लावून घेतले आणि आता काय करायचं, याच्यावरती जे आपण रवा मिक्स करून घेतलेला आहे केळीमध्ये जो शिजून घेतला रवा, त्याचं सारण आधी लावायचं.
तिन्ही साच्यामध्ये लावून घ्यायचा. आता तुमच्याकडे कुठला मोदक मोल्ड आहे त्यानुसार हे भरून घ्या. आणि जो मधामध्ये असते ना, मधातल्या ह्याच्यात आपल्याला आतमधलं स्टफिंग भरायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने छोटासा गोळा करून घ्यावा आणि याच्या पोटामध्ये असं भरून घ्यावं, म्हणजे बरोबर तो मध्यभागी भरला जातो. मस्तच काय दिसतोय भारी, चवीला तर अप्रतिम आहे. चला या पद्धतीने सर्वच मोदक आता आपण इथे बनवून घेऊयात. गणपती बाप्पाच्या दिवसामध्ये सकाळची आरती असो किंवा संध्याकाळची आरती असो, घाई तर असतेच, कारण कामं खूप असतात. घरात गणपती बाप्पा आलेले आहे, दर्शनासाठी लोकंसुद्धा येतात. तर अशा वेळेस तुम्ही असे मोदक आदल्या दिवशी करून ठेवले तरीही चालतील बघा. तीन चार दिवस हे मोदक फ्रीजमध्ये आरामात टिकतात. केळी घातलेली आहे आपण याच्यामध्ये, दूध घातलेलं आहे, त्यामुळे आपण हे मोदक जास्त दिवस ठेवणार नाही. तीन पण मात्र फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस हे मोदक आरामात टिकतात. तर या गणपती उत्सवामध्ये तुम्ही केळीचे मोदक तुमच्या घरी जरूर बनवा आणि प्रसादामध्ये ज्यांना कुणाला द्याल ते तर नक्कीच विचारतील की हे मोदक नेमके बनवलेत कसे आणि तुमचं कौतुक जरूर करतील. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन मोदकांच्या रेसिपीसोबत. Swatis Recipes भरपूर अशा मोदकच्या रेसिपी घेऊन आलेली आहे. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत बऱ्याचशा मोदकच्या रेसिपी शेअर केल्या आणि पुढे सुद्धा करणार आहे. तर चॅनलला सध्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्व मोदकांच्या रेसिपीचं नोटिफिकेशन येत राहील. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.